आपण पाहत आहात एकमत डिजिटल. वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन धीरज विलासराव देशमुख यांनी दिनांक तीस एप्रिल रोजी पत्रकार परिषद घेऊन बँकेच्या चालू आर्थिक वर्षाचा लेखाजोखा मांडला. बँकेची एकूण वाटचाल मांडत असताना बँकेचे भागभांडवल, ढोबळ नफा, निव्वळ नफा, एकूण व्यवहार यासोबतच बँकेमार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती त्यांनी पत्रकारांना दिली. सांगली, सातारा, कोल्हापूर या बँकांच्या नेट प्रॉफिटच्या तुलनेत लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक एक पॉईंट चाळीस टक्क्याने पुढे आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
आपल्या अ, जिल्हा बँकेचं जेव्हा आम्ही आ- आकलन करत असतो की बाकीच्या आपल्या मोठ्या जिल्हा बँका, सातारा असेल, सांगली असेल, अ, पुणे डी सी सी असेल, त्याच्यामध्ये काही पॅरामीटर असतात जे आमचे कर्मचारी, एम डी, चेअरमन्स एकमेकाला जेव्हा आम्ही अ, चर्चा करतो की त्यांचा हा आर्थिक अ, व्यवसाय किंवा आर्थिक वर्ष अ, कसं राहिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये काही पॅरामीटर्स असतात की बाबा ग्रॉस प्रॉफिट, नेट प्रॉफिट आणि नेट प्रॉफिटची पर्सेंटाईल, की टर्नओव्हरवर तुम्ही किती नेट प्रॉफिट दिला. त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळून आलं की लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा नेट प्रॉफिट आणि ग्रॉस प्रॉडक्टचा किंवा ग्रॉस टर्नओव्हरचा रेशो जर काढला तर एक पॉईंट चाळीस टक्के हा आमच्या अ, बँकेचा नफा राहिलेला आहे. आणि त्या तुलनेमध्ये सांगली, सातारा असेल ह्या एक पॉईंट एकतीस, एक पॉईंट एकोणीस, एक पॉईंट वीस, थोडंफार आम्ही अ, त्यांच्या अ, कडे बघून जे वाढलेलो आहोत, तर त्यांच्या एक पाऊल थोडं पुढे आहोत याचं आम्हाला समाधान आहे.
Thanks for watching Ekmat Digital.